नमस्कार मित्रांनो मित्रांनो घरात अशुभता आणणाऱ्या या सात गोष्टी आजच घरातून बाहेर काढा, नाहीतर होऊ शकता कंगाल. वास्तुशास्त्रानुसार घराला वास्तुदोषापासून वाचवण्यासाठी केवळ योग्य दिशा असणेच आवश्यक नाही, तर घराच्या भिंती आणि घरात ठेवलेल्या वस्तूंवरही विशेष लक्ष देणे आवश्यक असते. घराचे वास्तू योग्य असेल आणि वास्तुनुसार घरातील सजावटीच्या वस्तू ठेवल्या असतील तर सुख समृद्धी टिकून राहते. तसेच जर तुम्हाला घरात शांत झोप, चांगले आरोग्यदायी अन्न आणि भरपूर प्रेम हवे असेल तर केवळ घराची दिशा नव्हे तर घरात ठेवलेल्या वस्तूंवरही लक्ष देणे गरजेचे असते. वास्तुशास्त्रानुसार घरात असलेल्या काही वस्तू देखील कुटुंबाच्या प्रगतीस अडथळा ठरू शकतात. चला जाणून घेऊया अशाच काही वस्तूंबद्दल ज्या त्वरित घरातून काढून टाकणे आवश्यक आहे. पण त्याआधी जर तुम्हालाही असे वाटत असेल की लक्ष्मी मातेचा आशीर्वाद तुमच्यावर राहावा तर या व्हिडिओला एक लाईक करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये जय लक्ष्मी माता असे नक्की लिहा. चला तर जास्त वेळ न घेता आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूया. नंबर एक, तुटलेले आरसे. वास्तुशास्त्रानुसार आरसा सौहार्दाचे प्रतीक असू शकतो, पण तुटलेला आरसा नकारात्मक ऊर्जा आणि दुर्दैव आकर्षित करू शकतो. अशा परिस्थितीत घरातील सदस्यांच्या आयुष्यात वाईट परिणाम होतो. प्रगतीबरोबर आर्थिक स्थितीवरही नकारात्मक परिणाम होतो. त्यामुळे तुटलेला आरसा तात्काळ घरातून काढून टाका. नंबर दोन, बंद किंवा तुटलेली घड्याळे. वास्तुशास्त्रानुसार घरात जर तुटलेली किंवा बंद घड्याळ पडलेली असेल तर ती त्वरित हटवली पाहिजे. बंद घड्याळ तुमच्या वेळेवर वाईट परिणाम करू शकते. अशा वेळी त्या घरात राहणाऱ्या लोकांमध्ये तणाव व दुर्दैवाचे कारण होऊ शकते. त्यामुळे नकारात्मक ऊर्जा मागे लागते. जर घरात बंद घड्याळ असेल तर ते दुरुस्त करा किंवा हटवून टाका. नंबर तीन, अंटिक वस्तू. वास्तुशास्त्रानुसार जर तुम्हाला अँटिक वस्तू घेण्याचा छंद असेल तर काळजीपूर्वक घ्या, कारण अशा प्राचीन वस्तूंमध्ये पूर्वीच्या मालकांची ऊर्जा व कथा सामावलेली असते. त्यामुळे अँटिक वस्तू घरी आणण्यापूर्वी त्याचा इतिहास जरूर जाणून घ्या, कारण त्या तुमच्या आयुष्यात नकारात्मक परिणाम करू शकतात. नंबर चार, जुना कॅलेंडर. वास्तुशास्त्रानुसार नवीन वर्ष येताच नवीन कॅलेंडर लावतो, पण जुने कॅलेंडर फेकण्याऐवजी ठेवून देतो. पण हे अजिबात करू नये, कारण जुने कॅलेंडर भूतकाळाचे प्रतीक आहे. त्यामुळे जुना कॅलेंडर त्वरित घरातून हटवावा. नंबर पाच, वाळलेली फुले. वास्तुशास्त्रानुसार वाळलेली फुले मृत्यूचे प्रतीक असते. त्यामुळे घरात कधीही वाळलेली फुले ठेवू नयेत.
त्यामुळे घरात नकारात्मक ऊर्जा झपाट्याने वाढते. म्हणून ती तात्काळ घरातून हटवून ताजी फुले लावा. नंबर सहा. गोंधळलेले तारे. वास्तुनुसार डेस्कवर किंवा कामाच्या जागेवर लॅपटॉप, फोन चार्जर किंवा इतर इलेक्ट्रिक उपकरणांचे तारे गोंधळून ठेवू नयेत. त्यामुळे नकारात्मक ऊर्जा निर्माण होते व याचा परिणाम तुमच्या करिअर आणि संपत्तीवर होतो. नंबर सात. महाभारताचे चित्र किंवा पेंटिंग. वास्तुशास्त्रानुसार घरात कधीही महाभारतातील कोणतेही चित्र किंवा प्रसंग लावू नये. मान्यता आहे की घरात महाभारताचे चित्र लावल्याने गृहक्लेश वाढतो व घरात तणावाचे वातावरण निर्माण होते. नंबर आठ. फाटलेले जुने कपड्यांचे गाठोडे. घरात अनेकदा फाटलेले किंवा जुने कपडे गाठोड्यांमध्ये बांधून ठेवले जातात. पण तुम्हाला माहीत आहे का की अशा प्रकारचे कपड्यांचे गाठोडे घरात नकारात्मक ऊर्जा निर्माण करतात. अशा प्रकारचे कपडे दान करा किंवा गरजूंना वापरण्यासाठी देऊन टाका. नंबर नऊ. देवी देवतांची जुनी किंवा तुटलेली मूर्ती. देवी देवतांची जुनी मूर्ती, जुनी चित्रे किंवा तुटलेली मूर्ती ठेवणे हे देखील वास्तुशास्त्रानुसार दोषकारक मानले जाते. त्यामुळे आर्थिक नुकसान तर होतेच, पण असेही मानले जाते की देवी देवतांच्या तुटलेल्या मूर्ती शाप देतात. घरातील देवघरात एकाच देवीदेवतेच्या तीन मूर्ती ठेवणे देखील वास्तुदोष असतो. त्यामुळे नेहमी घरात देवांची स्वच्छ, नीट व नवीन मूर्तीच ठेवावी. नंबर दहा. घराची छप्पर स्वच्छ ठेवा. घराच्या छतावर घाण असणे किंवा तिथे निरुपयोगी वस्तू ठेवणे हे देखील वास्तुदोष निर्माण करते. असे मानले जाते की घराच्या छतावरील घाणेमुळे आर्थिक तंगी येते. एवढेच नाही तर त्याचा परिणाम घरातील समृद्धीवरही होतो. छतावर कचरा किंवा निरुपयोगी वस्तू अजिबात ठेवू नका. यामुळे घरातील सदस्यांवर वाईट परिणाम होतो आणि पितृदोषही निर्माण होतो. नंबर अकरा. तुटलेली अलमारी. तुटलेली अलमारी आर्थिक तंगीचे कारण बनते. त्यामुळे असे सांगितले जाते की घरात किंवा दुकानात कुठलीही तुटलेली अलमारी असू नये. एवढेच नव्हे तर वास्तुशास्त्रात सांगितले गेले आहे की अलमारीचे काम झाल्यानंतर ती बंद करून ठेवावी, अन्यथा पैशांचा अपव्यय होतो. नंबर बारा. कोळ्याचे जाळे आणि घाण. अनेकदा असे म्हणतात की घरात लागलेले कोळ्याचे जाळे आणि घाण यामध्ये सौभाग्य अडकते. त्यामुळे घर नेहमी स्वच्छ ठेवावे. घरात कोळ्याचे जाळे आढळल्यास ते त्वरित काढून टाका, अन्यथा ते तुमचे चांगले दिवस वाईटात बदलू शकतात.
घरात किंवा दुकानात असलेले कोळ्याचे जाळे अशुभ असतात, म्हणून ते वेळोवेळी स्वच्छ करणे आवश्यक असते. नंबर तेरा. नकारात्मक चित्रे. काही विशिष्ट प्रकारची चित्रे घरात ठेवू नये, जसे की फळफुलांशिवाय झाड, बुडती नौका, नग्नता, युद्धातील तलवार, शिकाराचे दृश्य, जाळे, कैद झालेला हत्ती, उदास किंवा रडणाऱ्या व्यक्तींची चित्रे. ही चित्रे कधीही घरात ठेवू नये. नंबर चौदा. रिकामी खुर्ची. घरात कधीही एक स्थायिक रिकामी खुर्ची ठेवणे शुभ नसते. मान्यता आहे की ती हानिकारक आत्म्यांना घरात आमंत्रण देते. त्यामुळे हे निश्चित करा की कोणीतरी त्यावर नियमित बसते किंवा ती पूर्णपणे घरातून हटवली आहे. नंबर पंधरा. जुनी डायरी. ज्या जुन्या डायऱ्या तुम्ही वापरत नाही त्या घरात ठेवू नका. वास्तुशास्त्रानुसार जुनी डायरी ही नकारात्मक ऊर्जा निर्माण करते, ज्याचा परिणाम घरातील सदस्य आणि त्यांच्या प्रगतीवर होतो. त्यामुळे अशा जुन्या किंवा निरुपयोगी डायऱ्या त्वरित घराबाहेर फेकून द्या. नंबर सोळा. जुने वर्तमानपत्र. बहुतेक घरांमध्ये जुने वर्तमानपत्र रद्दी म्हणून साठवले जातात. लोक त्यांच्या पद्धतीने त्याचा वापर करतात, पण वास्तुनुसार रद्दीचा ढीग घरात समस्या निर्माण करतो. जुना पेपर धूळमाती साचून किंवा ओलसर ठिकाणी ठेवल्यामुळे कीटकमक्यांची वाढ होण्याचा धोका असतो. त्यामुळे घरात नकारात्मक ऊर्जा निर्माण होते. जर तुम्हालाही जुन्या पेपर साठवायची सवय असेल तर ती त्वरित सोडा. घरातील नकारात्मक ऊर्जा कुटुंबात वाद निर्माण करते, प्रगती अडते आणि आर्थिक नुकसान होते. जर तुमच्या घरात जुने वर्तमानपत्र खूप काळापासून पडले असतील तर आजच ते बाहेर फेकून द्या किंवा कबाडीत द्या. नंबर सतरा. खराब कुलूप. घरात जुने आणि खराब कुलूप ठेवू नये. वास्तुशास्त्रात याला अत्यंत अशुभ मानले गेले आहे. वास्तुनुसार चांगले चालणारे कुलूप नशीब उघडण्याचे प्रतीक असते, तर खराब किंवा बंद कुलूप दुर्दैव घेऊन येते. जे कुलूप खराब आहेत आणि वापरात नाही ते घरातून त्वरित हटवा. असे मानले जाते की बंद कुलूप करिअरमध्ये अडथळा आणतात आणि प्रगतीचे मार्ग बंद करतात. त्यामुळे घरात खराब किंवा जुने कुलूप ठेवू नका. अशा कुलूपांची दुरुस्ती न करता थेट काढून टाका. नंबर अठरा. भिंतींमध्ये तडे. जर तुमच्या घराच्या भिंतींमध्ये तडे आले असतील तर त्यांना लवकरात लवकर दुरुस्त करून घ्या. वास्तुशास्त्रात असे मानले जाते की भिंतींमध्ये आलेले तडे घरातील सर्व पैसा आजारपणाच्या उपचारांमध्ये खर्च होण्याची शक्यता निर्माण करतात. अशा भिंती घरात नकारात्मकतेसह दारिद्र्यही आणतात.
नंबर एकोणीस. आवाज करणारे दरवाजे. घराचे दरवाजे उघडताना किंवा बंद करताना जर आवाज करत असतील तर हे वास्तुशास्त्रात शुभ मानले जात नाही. असे म्हणतात की घराचे दरवाजे जर आवाज करत असतील तर त्या घरातील सर्व पैसा घरातील कलह मिटवण्यात खर्च होतो. तसेच घरात सतत नकारात्मकता निर्माण होते. त्यामुळे अशा दरवाजांची त्वरित दुरुस्ती करून घ्या. नंबर वीस. वाहणारा नळ. वास्तुशास्त्रानुसार वाहणारा नळ अशुभ मानला जातो. असे म्हणतात की जसे नळातून हळूहळू पाणी वाहत असते तसाच घरातील पैसा हळूहळू निरुपयोगी ठिकाणी खर्च होतो. जर घरात असे वाहणारे नळ असतील तर त्यांना त्वरित बदलून टाका. नंबर एकवीस. खराब जुने बूट चप्पल. वास्तुशास्त्रात बूट चप्पलांचा संबंध संघर्षाशी मानला गेला आहे. जर तुम्हाला जीवनातील संघर्ष कमी करायचा असेल तर बूट चप्पल व्यवस्थित ठेवा. घरात जुने, फाटलेले किंवा खराब बूट चप्पल ठेवल्याने संघर्ष अधिक वाढू शकतो. त्यामुळे प्रत्येक लहान सहान कामासाठी खूप मेहनत करावी लागते. घरात जर असे जुने किंवा फाटलेले बूट चप्पल असतील तर ते घराबाहेर काढा. अशा बूट चप्पलांना शनिवारच्या दिवशी हटवा. यामुळे शनीची अशुभ दशा कमी होते. जरी तुमच्याकडे बूट चप्पलांची संख्या कमी असली तरी ती चांगल्या स्थितीत असणे गरजेचे आहे. ही सर्व माहिती लोकांची रुची लक्षात घेऊन दिली जात आहे. ज्योतिष आणि धर्म यांचे उपाय आणि सल्ला हा तुमच्या श्रद्धा आणि विश्वासावर अवलंबून आहे. या माहितीचा उद्देश तुम्हाला चांगली सल्ला देणे आहे. या संदर्भात आम्ही कोणताही दावा करत नाही. तर मित्रांनो, आजसाठी एवढेच. आम्हाला आशा आहे की आजची ही माहिती तुम्हाला नक्कीच आवडली असेल. तेव्हा व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. ओम श्री स्वामी समर्थ.